दिल टूट जाता है, बात ना करियो डरियो, दिल टूट जाता. हट. ऐका हो, भडकला तर भडकाया लावीन. विषय का सगळ्यांनी पिंजरा पिक्चर आताची नवीन पिढी नसेल पण जुन्या पिढीने माझा पिंजरा पिक्चर पाहिला आहे. तमाशातल्या लोककलावंताची व्यथा सांगणारा आणि एका नादान मास्तराची <laughs> कथा आहे. हा माणूस म्हणजे वाईट संगतीला लागल्यावर कसा बिघडतो, कसा बिघडतो ही सांगणारी ती कथा आहे. चांगला माणूस सुद्धा अशा वेळेला बिघडू शकतो हा मित्रांनो. अशी ही पिंजरा पिक्चरची कथा आहे. माझ्या जुन्या जाणत्या लोकांनी सगळ्यांनी पाहिलेला असेल, नवीन पिढीने नसेल पण युट्यूबला पिक्चर आहे, तुम्ही नीट म्हणजे निवांत मध्ये बघा. मी कसा म्हणतोय ते बघा. अरे भडकला तर भडकाया लावीन, हुडकला तर मी हुडकाया लावीन, अवयाला मी धडकवणार, आज याला मी धडकवणार. या नादान मास्तरला, या नादान मास्तरला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार. अहो या नादान मास्तरला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार. या नादान मास्तरला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार. अरे भडकला तर भडकाया लावीन, हुडकला तर हुडकाया लावीन, याला मी धडकणार, आज याला मी धडकणार. या नादान मास्तरला.
ऐका, मी मोठा मी मोठा सांगत सुटला. 500 कार्यक्रम केलेत म्हणतो बुवा, केले असतील, मी मोजले पण नाहीत, माझ्या हजारच्या वर असतील. सांगितलं नाही कधी मोठा टाइमा मेरू बोललेत बुवा, मी 500 कार्यक्रम केले, मी मोजले पण नाही कधी. एवढं कोण लहानपणी बसता मोजून ठेविलो, काय शकणे मिरवतात मी 500 केलं. आणि असाल तुम्ही टिपण असेल तुमच्याकडं, मी मोजले पण नाहीत, माझ्या हजारच्या वर असतील. म्हणून म्हणतोय मी मोठा मी मोठा सांगत सुटला, गर्वाचा याच्या फुगाच फुटला. अरे सवाल जवाबाने आजचा सामना पेटला, पण जोडीला मंडळी हा खुळा मास्तर भेटला. काय म्हणतोय असं मी तुम्हाला नाही हा शाहीर, तुम्हाला नाही. ऐका, साम दाम दंडभेद, साम दाम दंडभेद आज सारच आजमवीन, एका अंगाऱ्यावर याला मी कसा हो गावीन, हरलेला डाव पुन्हा मी जिंकून दावीन, आणि या नादान गुरुजीला माझा तुंतुना अहो आज हातात धरायला लावीन. आणि लावलं, हा, आणि तिने लावलं धरायला त्या बाईने. हा पिंजरा पिक्चर तुम्ही बघा, म्हणजे म्हणून म्हणतोय, आहे हा मोठा तत्वज्ञानी, सांगायला आला कोणी, सांगायला
आला कोणी, सांगायला आला कोणी,
आहे हा मोठा तत्वज्ञानी, सांगायचं याला कोणी,
सांगायचं याला कोणी, सांगायचं याला कोणी,
साधी भोळी मी बाई अडाणी, येईना याच्या ध्यानी,
येईना याच्या ध्यानी, येईना याच्या ध्यानी,
स्वतःच म्हणणं करतोय खरं, प्रेम नाही याच या कलेवर. त्या गुरुजींनी तमाशाला गावात विरोध केला होता आणि नंतर त्याच तमाशामध्ये तुंतुना वाजवत उभं राहिले. त्या गुरुजींचा पुतळा जिवंतपणे पुतळा लोकांनी केलाय. तुम्ही पिक्चर बघा, मी म्हणजे जास्त बोलत नाही. स्वतःच म्हणणं करतोय खरं, प्रेम नाही याच कलेवर. माझा झेंडा मी फडकवणार, माझा झेंडा मी फडकवणार. अहो या नादान मास्तरला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार, या नादान मास्तरला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार,
या नादान मास्तरला एका पिंजऱ्यात अडकवणार, या नादान मास्तरला एका पिंजऱ्यात अडकवणार.
बनवीन याला दिलाचा राजा, मग तंबोरा वाजवील माझा,
तंबोरा वाजवील माझा, मग तंबोरा वाजवील माझा.
खरगडी मी बनवील याला, खरगडी मी बनवील याला, अरे वाहायला लावीन बोजा,
वाहायला लावील बोजा, वाहायला लावील बोजा.
ऐकलाच नाही चुकून माझ, उचलाया लावीन, ऐकला नाही चुकून माझ, उचलाया लावीन मी माझ ओझ, याला धरून तडकवणार. अहो या नादान मास्तरला, या नादान मास्तरला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार, या नादान मास्तरला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार.
या नादान मास्तरला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार, या नादान मास्तरला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार.
अरे भडकला तर भडकाया लावीन, हुडकला तर हुडकाया लावीन, आज याला मी धडकन, आज याला मी धडकवणार. या नादान मास्तरला
प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार, या नादान मास्तरला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार,
या नादान मास्तरला
प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार, या नादान मास्तरला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार.
या नादान मास्तरला. आणि अडकवलं तिनं, अडकवलं. आणि ती कथा तुम्ही पिक्चर बघा आणि पिक्चर पाहिल्याच्या नंतर निश्चितपणे तुम्हाला त्याची मी बोललेला विषय खरा आहे का खोटा आहे ते निश्चितपणे तुम्हाला कळेल.